नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाच्या चालू घडामोडी डिस्कस करणार आहे. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, मनोज पांडे भारताचे कितवे लष्कर प्रमुख आहेत? आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आपल्याला. या ठिकाणी तुम्हाला सगळ्या IMP अशा चालू घडामोडी सांगितले जाणार आहे. बघा, करायचं तर मन लावून करायचं. बघा, कुठल्याही प्रकारचा टाइमपास या ठिकाणी होणार नाही. सगळे प्रश्न आपण सिलेक्टेड आणि IMP घेतलेले आहेत. परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन क्रमांक 2, मनोज पांडे बघा भारताचे कितवे लष्कर प्रमुख आहेत? तर बघा 29वे लष्कर प्रमुख आहे. लक्षात ठेवा, 29वे लष्कर प्रमुख. नीती आयोगाचे तिसरे उपाध्यक्ष कोण आहेत? एकदम IMP question आहे. तर पहा, या ठिकाणी नीती आयोगाचे तिसरे उपाध्यक्ष आहेत ऑप्शन क्रमांक 1 डॉक्टर सुमन बेरी. लक्षात ठेवा, डॉक्टर सुमन बेरी. नेक्स्ट आहे बघा, स्वच्छता सर्वेक्षण पुरस्कार 2022 मध्ये महाराष्ट्राला किती पुरस्कार मिळालेले आहेत? तर बघा, आपल्या महाराष्ट्राला टोटल 23 पुरस्कार मिळाले आहेत. आपण याच्याबद्दल थोडी डिटेलमध्ये माहिती बघूयात. तर या ठिकाणी बघा, स्वच्छता सर्वेक्षण पुरस्कार 2022 यामध्ये प्रथम स्थानावर मध्य प्रदेश राज्य आहे, दुसऱ्या स्थानावर छत्तीसगड आहे, तिसऱ्या स्थानावर आपलं महाराष्ट्र राज्य आहे. त्यानंतर बघा, शहरांचा विचार केला, एकदम IMP प्रश्न आहे, तुम्हाला डायरेक्ट याच्यावर प्रश्न पडण्याची शक्यता आहे. बघा, शहरामध्ये सलग सहाव्यांदा इंदोर हे शहर प्रथम स्थानावरती राहिलेलं आहे, दुसऱ्या स्थानावरती सुरत आहे बघा, आणि तिसऱ्या स्थानावरती नवी मुंबई आहे. शहरांचा विचार केला, 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्या असलं तर बघा पाचगणी महाराष्ट्रामधलं पहिलं शहर आहे 1 लाखापेक्षा कमी या ठिकाणी, हे पण लक्षात ठेवायचं आहे. पाटण छत्तीसगड हे दुसऱ्या स्थानावरती आणि कराड आपल्या महाराष्ट्रामधलं आहे ते तिसऱ्या स्थानावरती 1 लाखापेक्षा कमी असलेलं. आलं लक्षात? देशात सर्वात स्वच्छ छावणी परिसर विचारला तर देवळाली. बघा, स्वच्छता सर्वेक्षण पुरस्कार 2022 मध्ये महाराष्ट्राला किती 23 पुरस्कार मिळालेले, हाच प्रश्न होता आपला. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे बघा, 2022चा शांततेचा जो काय पुरस्कार आहे नोबेल पुरस्कार हा खालीलपैकी कोणाला मिळालेला आहे? शांततेचा नोबेल पुरस्कार. तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 4 ॲलेस बिलियास्की यांना बघा शांततेचा 2022चा नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. सर्वांनी लिहून ठेवा, एकदम IMP प्रश्न आहे, डायरेक्ट पेपरमध्ये छापण्याची शक्यता आहे बघा. पुढचा प्रश्न सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे, 6 जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे खालीलपैकी कोणाकडे आहे? तर बघा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे बघा एकूण 6 जिल्ह्यांचं जे काय बघा पालकमंत्रीपद आहे ते बघा. आपण एकदा पालकमंत्रीला रिव्हिजन मारूयात. तर पालकमंत्री फक्त 2 मिनिटांमध्ये आपले रिव्हिजन होईल, त्यामुळे सर्वांनी काळजीपूर्वक पाहिजे. बघा, मुंबई शहर आणि कोल्हापूर हे जे काय पालकमंत्रीपद आहे हे दीपक केसरकर यांच्याकडे बघा, लक्षात ठेवा. मुंबई उपनगर आहे बघा मंगल प्रभात लोढा यांच्याकडे आहे. अहमदनगर आणि सोलापूर हे राधाकृष्ण विखे पाटील. बघा, अहमदनगर आणि सोलापूरचे पालकमंत्री कोण आहेत?
राधाकृष्ण विखे पाटील. नाशिकचे पालकमंत्री बघा दादा भुसे. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? चंद्रकांत पाटील, हे पण लक्षात ठेवा. बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत गुलाबराव पाटील. सिंधुदुर्गचे आहेत बघा दीपक केसरकर, लक्षात ठेवा. रत्नागिरी जिल्ह्याचे आणि रायगड जिल्ह्याचे उदय सामंत आहेत. हिंगोली जिल्ह्याचे आहेत बघा अब्दुल सत्तार. संभाजीनगरचे कोण आहेत बघा संदीपान भुमरे, लक्षात ठेवा. संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे. जालना आणि बीड जिल्ह्याचे अतुल सावे, लक्षात ठेवा. जालना आणि बीड जिल्ह्याचे कोण आहेत? अतुल सावे आहेत. यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड. ठाणे साताराचे कोण आहेत बघा शंभूराज देसाई आहेत. परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत तानाजी सावंत. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत सुरेश खाडे. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत बघा रवींद्र चव्हाण. चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत बघा सुधीर मुनगंटीवार, लक्षात ठेवा सुधीर मुनगंटीवार. आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे 6 जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे. पहिला आहे बघा नागपूर जिल्हा, त्याच्यानंतर वर्धा, अमरावती, अकोला, भंडारा आणि गडचिरोली, लक्षात ठेवा. असे एकूण 6 जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कोणाकडे? देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. पुढचा प्रश्न पहा, भारतामध्ये 5G internet सेवा कधीपासून सुरू झालेली? तर एकदम IMP question बघा, भारतामध्ये 5G internet सेवा ही 1 ऑक्टोबर 2022 पासून चालू झालेली, हे पण लक्षात ठेवा, 1 ऑक्टोबर 2022. आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्कीच ऑन करा. आणि मित्रांनो व्हिडिओला अजूनसुद्धा लाईक नसेल केलं तर नक्कीच एक लाईक करा. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त आपण 1000 लाईक ठेवू. तुम्ही नक्कीच 1000 लाईक पूर्ण करताल असा माझा पूर्ण विश्वास आहे. त्यापेक्षा जास्त मिळणार लाईक, कारण की लाईक केवळ कळतं जी काही माझी मेहनत आहे बघा ती 100% काम करते, त्यामुळे लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो बघा आपल्यासाठी मी एक PDF बनवलेली बघा. ही PDF बघा आपले जे काही व्हिडिओ झाले असतील त्या सर्वांचे जे काही चालू घडामोडीचे प्रश्न असतील ते सर्व एका PDFमध्ये आपण केलेले आहेत. येणाऱ्या एक्झामसाठी बघा तुम्हाला ती नक्कीच फायदेशीर असणार आहे. ती PDF फक्त 50 रुपयाला आपल्यासाठी अवेलेबल केलेली. 50 रुपये तुम्हाला कुठं पाठवायचे आहेत बघा, जे हा जो काय आपला फोनपे नंबर आहे यावर सेंड करायचे आहेत, किंवा जो काय हा QR code दिलेला आहे बघा, हा QR code तुम्हाला स्कॅन करायचा आहे आणि त्यावरती 50 रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याचा स्क्रीनशॉट आपला 8275558283 या नंबरला सेंड करायचा आहे. तातडीने तुम्हाला हे PDF पाठवले जाईल. यामध्ये बघा पूर्णपणे तुम्हाला एक्झामच्या दृष्टीने जबरदस्त रिव्हिजन असे क्वेश्चन टाकलेले आहेत आपण. 2023चा आशिया कप क्रिकेट स्पर्धेचं आयोजन कोणता देश करणार आहे? तर पाकिस्तान करणार आहे. US open 2022 महिला एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलं? तर इगा स्विटेक पोलंडची खेळाडू आहे बघा. US open 2022 पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलं? तर कार्लोस अल्कराइज स्पेनचा खेळाडू आहे. 12 सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वर्ल्ड डेअरी समिट 2022चं उद्घाटन कोणत्या ठिकाणी केलं? तर ग्रेटर नोएडा या ठिकाणी केलं.
सप्टेंबर 2022मध्ये राष्ट्रपतींनी जम्मू आणि काश्मीरमधून राज्यसभेवरती कोणाला नामनिर्देशित केलं? तर गुलाम अली यांना काय केलं आहे बघा, नामनिर्देशित केलेलं आहे. कोणत्या राज्यात भारताच्या पूर्वेकडील लष्करी चौकीचं नाव जनरल बिपिन रावत यांच्या नावावर ठेवण्यात आलेलं आहे? तर अरुणाचल प्रदेश. फॉर्च्यून इंडिया 2022च्या यादीत भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण बनले? तर गौतम अदानी बनलेले आहेत. 31व्या सरस्वती सन्मान 2021ने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर रामदर्शन मिश्रा. एकदम IMP question आहे, सर्वांनी नोट डाऊन करून ठेवा. 31वा जो काही सरस्वती सन्मान आहे ते कोणाला मिळालेलं आहे बघा, रामदर्शन मिश्रा यांना मिळालेला आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्कीच ऑन करा आणि तुम्ही इथपर्यंत बघत आले असाल तर तुम्ही एकदम जबरदस्त अभ्यास तुमचा आणि योग्य डायरेक्शनने रिव्हिजन चाललेली, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण पूर्णपणे या ठिकाणी रिव्हिजन मारणार आहे. 7वे विम्बल्डन आणि 21वे ग्रँड स्लॅम विजेतेपद कोणी पटकवलं? तर नोवाक जोकोविचने पटकवलेलं आहे. विम्बल्डन ओपन टेनिस स्पर्धा महिला एकेरीचं विजेतेपद कोणी पटकवलं? तर एलिना रिबाकिना, एलिना रिबाकिना. अगला प्रश्न, चर्चेत असलेलं संकल्प भूमी वडाचं झाड परिसर कोणत्या ठिकाणी? ते बघा बडोदा या ठिकाणी. लक्षात ठेवा बडोदा, आलं लक्षात, बडोदा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या भारतीय संस्थांनी आर्यभट्ट 1 ॲनालॉग चिपसेटचा प्रोटोटाईप विकसित केला? तर बघा IISc बेंगलोरने हा विकसित केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, जागतिक लोकसंख्या दिवस म्हणून कधी साजरा केला जातो? तर 11 जुलैला साजरा केला जातो. लक्षात ठेवा 11 जुलैला. पुढचा प्रश्न आहे बघा, जागतिक क्रीडा स्पर्धेमध्ये तिरंदाजीत अभिषेक ज्योती या जोडीने कोणतं पदक पटकावलेलं आहे? तर बघा कांस्य पदक पटकावलेलं आहे. बघा कोणतं? कांस्य. माय गव्हर्नमेंट पोर्टल जोडले जाणारं 18वं राज्य कोणतं आहे? तर गुजरात. गुजराती हे 8वं राज्य बनलेलं आहे. T20 क्रिकेटच्या इतिहासात सलग 13 T20 विजयाची नोंद करणारा पहिला कर्णधार कोण बनला आहे? तर रोहित शर्मा बनलेला बघा. अमित शहा यांनी कोणत्या शहरात स्वामी रामानुजाचार्य यांच्या स्टॅच्यू ऑफ पीसचं अनावरण केलं आहे? तर श्रीनगर या ठिकाणी केलेलं आहे. भारतीय चित्रपट महोत्सव मेलबर्न 2022मध्ये कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला सन्माननीय अतिथी म्हणून आमंत्रित करण्यात आलं आहे? तर कपिल देव. लक्षात ठेवा, पूर्व क्रिकेटर कपिल देव यांना. राष्ट्रीय स्मारक घोषित करण्याची शिफारस करण्यात आलेले मानगड टेकडी कोणत्या राज्यामध्ये? तर राजस्थान या राज्यामध्ये.
पंजाब सरकारचे नवीन मुख्य सचिव कोण बनलेले आहेत? तर विजय कुमार जजू हे बनलेले आहेत. कोणत्या 94 वर्षीय वृद्ध महिलेने फिनलँडमधील टेम्पोरे येथे जागतिक मास्टर ॲथलेटिक चॅम्पियनशिप 2022मध्ये भारतासाठी सुवर्ण आणि 2 कांस्य पदक जिंकले? तर बघा भवानी देवी डागर, एकदम IMP question आहे, भवानी देवी डागर. भारतीय इंटरनेटचे जनक म्हणून ओळखले जाणारे बिजेंद्र के सिंगल यांचं नुकतंच दीर्घ आजाराने निधन झालं. तर ते कोणत्या कंपनीचे माजी अध्यक्ष होते? तर देश संचार निगम लिमिटेड, देश संचार निगम limited. National high speed rail corporation लिमिटेडचे MD म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर राजेंद्र प्रसाद यांची नियुक्ती करण्यात आली. इंटरनॅशनल फंड फॉर ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंटचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर अल्वारो लारियो. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणाची लाईफ टाईम YSR काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली? तर YS Jaganmohan Reddy, लक्षात ठेवा YS Jaganmohan Reddy. Goa शिपयार्डचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर बजरेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आली. चीन आणि कोणत्या देशामध्ये सी गाझयन 2 युद्ध सराव आयोजित केला आहे? तर पाकिस्तान. भारतातील पहिली एलिव्हेटेड शहर एक्सप्रेस कोणती बनली? तर द्वारका एक्सप्रेस ही बनलेली. कोणती? द्वारका एक्सप्रेस. संसद भवनावर अशोक स्तंभाचं अनावरण कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. करूर वैश्य बँकेच्या हंगामी अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा मीना हेमचंद्र यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोणत्या सरकारने अर्थ विथ लर्न योजना चालू केली? तर राईट आन्सर आहे बघा त्रिपुरा. अर्न विथ लर्न, बघा अर्न विथ लर्न योजना चालू केली. नुकतेच लुईस इचेवेटिया यांचं 100व्या वर्षी निधन झालं, तर ते कोणत्या देशाचे माजी अध्यक्ष होते? तर मेक्सिको, लक्षात ठेवा मेक्सिको. युवा कौशल्य दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 15 जुलैला बघा हा दिवस साजरा केला जातो. पहिला व्हर्च्युअल 12 U2 शिखर परिषदेला भारताकडून कोण उपस्थित होतं? तर नरेंद्र मोदी हे उपस्थित होते. पुढचा प्रश्न काय बघा, भारतामधील बांगलादेश उच्चायुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बांगलादेशामध्ये कोणाची? मुस्तिफिजुर रहमान यांची नियुक्ती करण्यात आली बघा, मुस्तफिजुर रहमान यांची. जगातील सर्वात वेगवान ग्राफिक्स DRAM chip कोणत्या कंपनीने तयार केली? तर सॅमसंग या कंपनीने तयार केली. अग्निकुल कॉसमॉसने कोणत्या ठिकाणी भारतातील पहिला रॉकेट इंजन कारखाना उघडला? तर बघा चेन्नई या ठिकाणी हा उघडण्यात आलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या कंपनीने भारतातील पहिलं स्वदेशी बनावटीचं लिथियम आयन सेल तयार केलेलं आहे? तर बघा ओला कंपनीने. दिल्लीतील सुषमा स्वराज भवन या ठिकाणी कनेक्टिंग थ्रू कल्चर कोणाच्या हस्ते लॉन्च केलं? तर डॉक्टर एस जयशंकर. भारतामधील पहिलं ई वेस्ट इको पार्क कोणत्या ठिकाणी बांधला जाणार आहे? तर दिल्ली या ठिकाणी बघा बांधला जाणार आहे. कुठं? दिल्ली या ठिकाणी. आधार चेहरा प्रमाणीकरण करण्याची युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडिया ने कोणतं मोबाईल ॲप लॉन्च केलं आहे? तर बघा आधार फेस RD. लक्षात ठेवा, आधार फेस RD. Skill India मिशनचा 7वा वर्धापन दिन कोणत्या दिवशी साजरा होत आहे? तर बघा 15 जुलैला हा साजरा केला. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या राज्यातील सरकारने नगराध्यक्ष आणि सरपंच यांची नेमणूक थेट जनतेमधून करण्याचा निर्णय घेतला? तर आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे बघा. महाराष्ट्र सरकारने कोणत्या दोन व्यक्तींना मदर तेरेसा स्मृती पुरस्कार प्रदान केला? तर दिया मिर्झा आणि अफरोज शाह यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. कोण बनलेले आहेत? एकदम IMP question आहे. तर बघा जे काही देवेंद्र फडणवीस आहेत बघा, ते देवेंद्र फडणवीस गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री बनलेले आहेत पहा. पुढचा प्रश्न पहा, मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री कोण बनलेले आहेत? तर राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक 1 मंगलप्रभात लोढा हे मुंबई उपनगरचे पालकमंत्री. मुंबई जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर दीपक केसकर बघा मुंबई जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. कोण? दीपक केसकर. तर मित्रांनो तुम्ही जर पोलीस भरती करत असाल तर आपल्यासाठी बघा जबरदस्त पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. 812 प्रश्नपत्रिका संच या ठिकाणी बघा 25,000पेक्षा जास्त प्रश्नांचा यामध्ये समावेश आहे. त्याचबरोबर 572 पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच सुद्धा या ठिकाणी आपल्यासाठी आणलेला आहे. हे कोणाचं बघा स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा मराठी शब्द संग्रह आहे आणि 572 हे तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त असेल. हे पुस्तक तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. कृषी व्यापाराला प्रोत्साहन देण्यासाठी कोणी ई नाम प्लॅटफॉर्म चालू केला? तर नरेंद्र सिंह तोमर यांनी. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, इंडिया टॅकिंग 2022 नुसार भारतामधील सर्वोत्कृष्ट शैक्षणिक संस्था कोणती आहे? तर IIT Madras ही बघा सर्वोत्कृष्ट संस्था आहे. 1 ऑक्टोबर 2022 पासून लागू होणारी PIMS system म्हणजे काय? लक्षात ठेवा, पेपर इम्पॉर्ट मॉनिटरिंग सिस्टीम. लक्षात ठेवा. भूतानमध्ये भारताचे नवीन राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सुधाकर दलेला यांची नियुक्ती करण्यात आली. टाइम आउट 2022 इंडेक्सनुसार जगातील सर्वश्रेष्ठ शहर कोणतं ठरलेलं आहे? तर AA dean bets. पुढचा प्रश्न आहे बघा, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी भाजपाकडून कोणाला उमेदवारी दिली होती? तर जगदीप धनखड यांना उमेदवारी दिली होती. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी विरोधी पक्षाने कोणाला उमेदवारी दिली होती बघा, मार्गरेट अल्वा.
विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत भारताच्या ऐश्वर्य प्रताप सिंहने कोणतं पदक जिंकलं? तर सुवर्ण पदक यामध्ये त्यांनी जिंकलेलं आहे. सिंगापूर ओपन बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या कोणत्या बॅडमिंटनपटूने विजेतेपद पटकवलं? तर बघा PV सिंधूने पटकवलेलं आहे. नेक्स्ट आहे बघा, अर्जुन बबुता, शाहू माने आणि पार्थ मखिजा यांनी ISSF नेमबाजी स्पर्धेत कोणते पदक जिंकलेले आहे? बघा सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. भारतातील पहिला अद्वितीय रक्तगट EMM negative कोणत्या राज्यातील 65 वर्षीय व्यक्तीमध्ये आढळून आला? तर गुजरात राज्यामध्ये हा आढळून आलेला आहे. जून 2022 महिन्याच्या भारताच्या चलनवाढीचा दर किती टक्के होता? 7.01% होता. अमेरिकेतील सर्वात श्रीमंत आणि स्वनिर्मित महिलाच्या यादीमध्ये कोणत्या भारतीय महिलेचा समावेश करण्यात आला? तर जयश्री व्ही उल्लाल यांचा समावेश झालेला आहे बघा. भारतातील पहिले कार्बन न्यूट्रल विमानतळ म्हणून कोणतं विमानतळ बांधलं जात आहे? तर लेह विमानतळ हे बांधलं जात आहे. कॉमनवेल्थ गेम 2022 कोणत्या ठिकाणी झाल्या? तर इंग्लंड या ठिकाणी कॉमनवेल्थ गेम्स 2022 झाल्या पहा. मानव अधिकारांसाठी संयुक्त राष्ट्राचे नवीन उच्चायुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर बघा मानव अधिकारांसाठी संयुक्त राष्ट्राचे नवीन उच्चायुक्त म्हणून वोल्कर तुर्क यांची नियुक्ती करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 10 सप्टेंबर 2022 रोजी केंद्र राज्य विज्ञान परिषदेचं उद्घाटन कोणत्या ठिकाणी केले? तर अहमदाबाद या ठिकाणी केलं. कुठं? अहमदाबाद या ठिकाणी. कोणत्या देशाच्या क्रिकेटपटूने आरन फिंचने ODI क्रिकेटमधील निवृत्तीची घोषणा केली? ODIमधून निवृत्तीची घोषणा केली तर ऑस्ट्रेलिया. आरन फिंच कोणाचा आहे? ऑस्ट्रेलियाचा आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांनी न्यूयॉर्कमधील US जिल्हा न्यायाधीश म्हणून कोणत्या भारतीय व्यक्तीचं नामांकन केलं? तर अरुण सुब्रमण्यम. लक्षात ठेवा, अरुण सुब्रमण्यम. कोणत्या राज्यात भारतीय लष्कर आणि हवाई दलाने गगन स्ट्राईक या संयुक्त सरावाचं आयोजन केलं होतं? तर पंजाब. लक्षात ठेवा, पंजाब राज्यामध्ये. अमेरिकेने सुरू केलेल्या इंडो पॅसिफिक इकॉनॉमिक फोरम या आर्थिक उपक्रमाची पहिली मंत्रिस्तरीय बैठक कोठे झाली? तर लॉस एंजल्स या ठिकाणी झाली बघा. जागतिक EV electronic वाहन दिवस केव्हा साजरा केला जातो? तर 9 सप्टेंबरला हा साजरा केला जातो. कधी? 9 सप्टेंबरला. देशातील सर्वात मोठं रबर धरण हे कोणत्या राज्यामध्ये बांधलेलं आहे? तर पूर्व भारतातील एक राज्यामध्ये हे बांधण्यात आलेले आहे. तेलुगू साहित्यासाठी 18वा लोकनायक फाउंडेशन पुरस्कार कोणाला मिळाला? तर तनिकेला भरणे यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. प्रोफेसर ब्रिजवासी बीबी लाल यांचं 10 सप्टेंबर रोजी निधन झालं. तर प्रसिद्ध कोण होते ते? तर हे बघा पुरातत्व शास्त्रज्ञ होते.
बेस्ट डेस्टिनेशन फॉर कल्चरसाठी आंतरराष्ट्रीय पर्यटन पुरस्कार कोणत्या राज्याला मिळाला? तर पश्चिम बंगाल या राज्याला मिळाला. ब्रिटनची राणी एलिझाबेथ सेकंड यांच्या निधनाबद्दल भारताने कोणत्या दिवशी एकदिवसीय राष्ट्रीय शोक पाळला होता? तर 11 सप्टेंबरला. राणी एलिझाबेथ सेकंड त्यांच्या मृत्यूनंतर युनायटेड किंगडमचा नवीन राजा कोण बनला? तर बघा प्रिन्स चार्ल्स बनलेला आहे, लक्षात ठेवा. कोणत्या राज्य सरकारने उच्च शिक्षणातील मुलींना आर्थिक सहाय्य करण्यासाठी पुदुमाई पेन योजना सुरू केली आहे? तर तमिळनाडू या सरकारने. 8 सप्टेंबर रोजी नवी दिल्लीत इंडिया गेट येथे कर्तव्य पथाचं उद्घाटन कोणी केलं? तर नरेंद्र मोदी यांनी केलं. कोणी केलं? नरेंद्र मोदी. मद्रास उच्च न्यायालयाचे नवीन कार्यवाहक आणि मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर एम दुराई स्वामी यांची नियुक्ती करण्यात आली. लक्षात ठेवा, M Durai Swamy. When the Heart Speaks Memoirs of a Cardiologist नावाचं पुस्तक कोणाद्वारे लिहिलं? तो उपेंद्र कौल, डॉक्टर उपेंद्र कौल यांनी लिहिलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी कोणत्या शहरामध्ये 2 दिवसीय नॅशनल कॉन्फरन्स मंथनचं उद्घाटन केलं? तर दिल्लीमध्ये त्यांनी उद्घाटन केलं. कुठं? दिल्लीमध्ये. कोणत्या देशाच्या क्रिकेटपटूला मुशफिकुर रहमानने 120 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली? तर बांगलादेशचा येतो. पुढचा प्रश्न आहे बघा, दरवर्षी जागतिक फिजिओथेरपी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 8 सप्टेंबरला बघा फिजिओथेरपी दिवस साजरा केला जातो. उत्तर प्रदेशातील कोणत्या जिल्ह्यात तुरुंगात दिल्या जाणाऱ्या जेवणाला FSSAIची 5 स्टार रेटिंग मिळाली आहे? तर फरीदाबाद या ठिकाणी. कुठं? फरीदाबाद. दरवर्षी आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस कधी साजरा केला जातो? तर 8 सप्टेंबरला आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस साजरा केला जातो. दरवर्षी निळ्या आकाशासाठी स्वच्छ हवेचा आंतरराष्ट्रीय दिवस केव्हा असतो? तर तो सुद्धा 7 सप्टेंबरला असतो. कॅनडामध्ये भारताचे पुढील उच्चायुक्त म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर संजय कुमार वर्मा यांची नियुक्ती झाली आहे. दक्षिण कोरियामध्ये भारताचे पुढील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अमित कुमार यांची नियुक्ती करण्यात आली. कोणाची? अमित कुमार. भारत आणि कोणत्या देशाने 26 देशांसाठी काउंटर रॅन्समवेअर व्यायाम आयोजित केला? तर ब्रिटेन. लक्षात ठेवा, ब्रिटेन. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणते भारतीय शहर अलीकडेच UNESCO Global Network of Learning सिटीजमध्ये सामील झाले आहे? तर निशूर निलांबार वारंगल. लक्षात ठेवा. सप्टेंबर 2022मध्ये बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना भारत भेटीदरम्यान किती करार झाले? तर एका करारावर स्वाक्षऱ्या झालेल्या आहेत, एका करारावर. भारतामधील 3D printed post office कोणत्या शहरात बांधलं गेलं? तर बेंगलोर, कर्नाटक या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. देशातील पहिलं जैव गाव हे कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात आलं? तर पहिलं जैव गाव हे बघा त्रिपुरा या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. कुठं? त्रिपुरा. शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणजे CMD कोण बनले? तर बिनेश कुमार त्यागी आहेत बघा.
भारतीय लष्कर प्रमुख जनरल मनोज पांडे यांना कोणत्या देशाच्या लष्कराचा मानद जनरल पदाने सन्मानित करण्यात आलं? तर नेपाळ. लक्षात ठेवा, नेपाळ. नेक्स्ट आहे बघा, प्रत्येक घरासाठी आरो पाणी असलेलं भरतोल गाव कोणत्या राज्यातील आहे? ते पहिलं गाव ठरलं ते बघा उत्तर प्रदेशमधलं हे पहिलं गाव आहे. त्या ठिकाणी बघा प्रत्येक ठिकाणी म्हणजे पिण्याच्या पाण्यासाठी आरोचं पाणी दिलं जातं. 6 सप्टेंबरपासून सुब्रतो कप आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा कोणत्या शहरात सुरू झाली? तर ही दिल्लीमध्ये सुरू झाली होती. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण चे नवीन अध्यक्ष कोण बनले? तर डी बाई चंद्रचूड बनलेले आहेत बघा. भारतीय वंशाच्या सुएला ब्रेव्हरमन यांची कोणत्या देशाच्या गृहसचिवपदी नियुक्ती करण्यात आली? तर ब्रिटन या देशाच्या गृहसचिवपदी नियुक्ती करण्यात आली. युरोमनीद्वारे दुसऱ्यांदा जगातील सर्वोत्कृष्ट SME bank म्हणून कोणती बँक घोषित करण्यात आली? तर बघा DBS bank. कोणती बँक आहे? DSB bank. 2028चे उन्हाळी ऑलिम्पिक आणि पॅराऑलिम्पिक खेळ कोणत्या ठिकाणी आयोजित केले जातील? तर लॉस एंजलिस, युनायटेड स्टेट्स. पुढचा प्रश्न आहे बघा, मॉर्गन स्टॅनलीने भारताचा FY23 GDPचा अंदाज किती टक्क्यापर्यंत कमी केला? तर 7.2 टक्क्यापर्यंत कमी केलेला आहे बघा. 13वा पीटर्सबर्ग हवामान संवाद कोणत्या देशामध्ये सुरू झाला? तर जर्मनी या देशामध्ये चालू झालेला आहे. फोर्ब्स TL times अब्जाधीशांच्या यादीनुसार बिल गेट्स यांना मागे टाकून जगातील चौथ्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती कोण बनले? तर गौतम अदानी बनले होते. 68वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता हा पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर अजय देवगण यांना जाहीर झालेला आहे बघा. 68वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर अर्पणा बालमुरली यांना जाहीर झाला. 68वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटाला जाहीर झाला? तर सुटाई पोट्टुरू, लक्षात ठेवा, याला जाहीर झाला. 68वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार यामध्ये सर्वोत्कृष्ट लोकप्रिय चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटाला जाहीर झालेला आहे? तर तानाजी the unsung warrior. लक्षात ठेवा, तानाजी the unsung warrior. नुकतेच श्रीलंकेचे नवीन पंतप्रधान कोण बनले? तर दिनेश गुणवर्धन बनले. लक्षात ठेवा, दिनेश गुणवर्धन. ओकलाचा स्पीड टेस्ट ग्लोबल इंडेक्स 2022 यामध्ये भारत हा कितव्या क्रमांकावरती आहे? तर भारत बघा 118व्या क्रमांकावरती राहिलेला आहे. शेख मोहम्मद सबाह अल सालेम यांनी कोणत्या देशाचे नवे पंतप्रधान म्हणून नियुक्ती केली? तर कुवेत. कोणता देश आहे बघा तो कुवेतचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत. नीती आयोगाने जारी केलेल्या इनोव्हेशन इंडेक्सनुसार कोणतं राज्य प्रथम क्रमांकावरती? तर कर्नाटक राज्य प्रथम क्रमांकावरती.
टाटा प्रोजेक्ट्सने व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर विनायक पैक यांची नियुक्ती केलेली बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, IAPSने भारतातील प्रतिनिधी म्हणून काम करण्यासाठी कोणाची निवड केली? तर बघा यांना टासू करुलसन यांची नियुक्ती केली आहे. नेक्स्ट आहे बघा, चित्रपट निर्माते KP Kumaran यांना नुकतेच कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर JC Daniel पुरस्कार 2022ने सन्मानित करण्यात आले.